रायगड जिल्ह्यातील सर्वात सुंदर विठ्ठलाचं मंदिर बघण्यासाठी मी निघालो जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Bhal viththlvadi येथे. तेथे पोचल्यानंतर प्रथम चरण धुवून मी गेलो मंदिरामध्ये. मध्ये प्रवेश करताच मन एकदम भक्तिमय वातावरणात. बार्शीला होणाऱ्या उत्सवाची जोरदार तयारी चालू होती. सर्व श्रीसेवक एकतारी संगे एकरूप झाले होते. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अखंड हरिनामासाठी सज्ज होते. सर्व संतांचे दर्शन घेऊन मी निघालो कलसाच्या दिशेने.
विठ्ठलाचा कलश पहिल्यांदा बघतोय.
हा कलस म्हणजे जणू साक्षात विठ्ठलच दिसत होता. खूप दिवसापासून एक इच्छा होती की कलसाच्या वरती जाऊन एक व्ह्यू घ्यावा आणि तो आज या विठ्ठलाच्या आशीर्वादाने पूर्ण झाला. तुम्हाला ही छोटीशी व्हिडिओ जर आवडली असेल तर.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.